हाय ताई, चहा पाणी झाला का? हो आकाश दादा, झाला का चहा पाणी? हो, चहा पाणी झालाय, स्वयंपाक पण झालाय. कारण खूप पाऊस चालू आहे आमच्याकडं आणि पावसाला म्हणजे लाईट नाही आहे, लाईट गेली आमची. दिवसभर काम चालूच असतं तुमचं. काय करावं, इलाज नाही, कामाशिवाय पर्याय नाही. बघ ती दिवा लावला का? हा बघ तुझ्या पप्पा दिवा लावले का? उठली का? सुतू की दररोज त्याला? हाव ना काय, हाव ना, टाइम पाय ना. पप्पा काय म्हणून राहिली बाई? गॅस पाहून घे.
बोला कधी दादा, हनुमान दादा, तुमचं झालं का चहा पाणी? नमस्कार दादा, समाधान दादा नमस्कार. बाप रे बाप, अर्चनाताई खूप दिवसानंतर आल्यात. नमस्कार अर्चनाताई. पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडं? आणि अशात मला लाईव्हला पण नाही दिसले तुम्ही. नमस्कार दादा, झाले का? चालतच आहे समाधान भाऊ, होतच आहे. टाईप करता वेळेस होतच कधी कधी. पाऊस पडला का समाधान भाऊ तिकडं? आमच्याकडं खूप पाऊस पडला आज. 2 दिवस झाले पाऊस चालू आहे. हो ना ताई, आमच्याकडे पण मस्त पाऊस पडलाय. लाईट नाही. सुतकी ताई, 31 तारखेपर्यंत सुतक आहे आम्हाला.
आले घरी काका?
हा रे. मागे माग. आ.
जाफराबादला माझी मावशी आहे ताई. हो का? आज आमच्या पण म्हणजे डावरगाव नवले इथं मोठी दुर्घटना झाली. तर दुर्गेश नवले, तर यांचा आज अंत्यविधीचा कार्यक्रम होता. कारण त्यांची मोहरा इथे शहागड म्हणून शाळा आहे ना. माझी जिवलग मैत्रीण ताई, नमस्कार ताई, नमस्कार. तर आज दाजी आले होते तिकडं डावरगाव. खूप वाईट झालं, कारण काल ॲक्सिडेंटमध्ये रात्री 11 वाजता त्यांची ज्योत मावली. नमस्कार वहिनी, ID किती केल्यात तुम्ही? लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांना. आमच्या लाडक्या ताई, ID सांगा तुमच्या किती आहेत तर. मला काही कळलं बाबा, काय प्रॉब्लेम आहे काय नाही. हो, चहा झालाय, लाईट गेलेली आहे. अंधार झालाय पूर्ण अंधार. कपड्याचं पण दुकान आहे का वहिनी तुमच्याकडे? ताई, मी तुमच्या वहिनीची मैत्रीण आहे, ती माझी खास मैत्रीण आहे. ओके, चालतंय ताई, धन्यवाद लाईव्हला आला. आता तुम्ही सांगसाल तेच आम्हाला म्हणजे हे करणं आहे ना, याच्यावर काय कळणार ताई की दादा आहे की वहिनी का कोण. पण आलात, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी. कैलास दादा, रामकृष्ण हरी.
अंधार झालाय पूर्ण, कारण लाईट गेली ना आमच्याकडे. तुमचं नाव काय ताई मग? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. नमस्कार वहिनी साहेब. बॅटरी कुठे आहे तुझी बारकी? माझी खास मैत्रीण आली बघा. नमस्कार नमस्कार वहिनी, नमस्कार. कोमल माझी खास मैत्रीण इकडे पण आलीस. लाईक केला ताई, धन्यवाद. कोमलताई गाण्यांचं नाव. आणि वहिनी मी दोन वेळेस कॉल लावले पण दादांनी उचलले होते, तुम्ही काही घेतलाच नाही. आता तेच मला कळेना की मी कॉल कोणता. ताई नमस्कार. हो नमस्कार वहिनी, नमस्कार. आणि मग या कोमलताईचं दुकान आहे का कपड्याचं? कोमलताईचं कपड्याचं दुकान आहे का? पहिला दादा पाऊस काय म्हणतो तिकडं? वहिनी 2-3 दिवसापासून आलाच नाही, काय तब्येत वगैरे बरी आहे का? नाही, मी तिच्याच कंपनीत कामाला आहे. नाही नाही, मागं ते कपड्यांचं हे दिसलं ना म्हणून म्हटलं. आणि आरती वहिनी गेल्यात का आहे? गीताताई नमस्कार. नमस्कार गीताताई.
ताई, मी तब्येत बरी नाही. हो का? काय झालं? आणि ताई, मग तुम्ही जो नंबर दिलाय तर त्यांच्यावर डीपी तर दुसराच कोणाचा तरी आहे. काही कळे ना मला नेमकं काय. पाऊस भरपूर आहे का तिकडे? पाऊस इतका आहे की आमच्या घरात लाईटच नाही राहिली. धन्यवाद कोमलताई. ताई, ती तुमच्या दादाची बहीण आहे. हो का? तब्येत बरी आहे का? हो, आता बरी ताई. माझी नणंदबाई आहे ती, डीपीला फोटो आहे तो. हो का? मग तो नंबर दादाचा आहे का तुमचा आहे वहिनी? लाईक केलंय ताई, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. ताई, तो नंबर दादाचा आहे की तुमचा आहे मग? कारण मी दोन वेळेस पण कॉल केला तर दादानंच घेतला होता म्हणून म्हटलं. आणि आता ते दादाला काय बोलणार आपण असं. दादाचा नंबर आहे. हो का? लाईक केलं गौरी. अर्चनाताई नमस्कार. हो का? दादा म्हटले, मी म्हटलं की आरती वहिनीचा नंबर आहे का, तर म्हणे हो म्हणे. पण मग त्यांना म्हटलं वहिनी सांगा बोलायला, तर त्यांनी काही कॉल सांगितलंच नाही वाटतंय तुम्हाला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कारण मला वाटलंय की वहिनीचे आपल्याला डेलीचे आपल्याला स्टेटस वगैरे दिसतील, पण मग त्याच्यावर काहीच नाही. त्याच्यामुळे म्हटलं नंबर दुसराच की काय कोणाचा. जय जिजाऊ, जय शिवराय. ताई, पाऊस आहे का? भरपूर पाऊस पडला वहिनी इकडं. भरपूर असा पाऊस पडलाय. आणि तो साप तुमच्या शेतात निघाला होता का वहिनी? डाटा संपला बाबा आता. वहिनी, डाटा संपलाय, तर मी आता बाय बोला सर्वांनी. बाय बाय बोला सर्वांनी, कारण डाटा संपलेला आहे आता. परत माणसांकी एकदमच लाईव्ह बंद झाली. गेल्यात का वहिनी का आहे? असेल तर बाय बोला कोमलताई.
नाही ना.
वहिनी आहेत का गेल्या? कोमलताई बाय बोला. 9 जण आहेत लाईव्हला. बाय ताई, बाय. डाटा संपलाय माझा, त्याच्यामुळे आता लाईव्ह बंद. माधव दादा, डाटा संपलाय, आता लाईव्ह बंद होणार आहे. पण लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. ताई थांबा, मी रिचार्ज मारते. ओ वहिनी, आमची वहिनी साहेब आहेत बाबा. पप्पा काय म्हणताय? मी तुझी बॅटरी कुठं?
ताई अंधार दिसतो. लाईट नाही आहे माझा दादा. लाईट नाही आहे. जितेंद्र दादा नमस्कार. डाटा मारलाय वाटतं वहिनीनं, नाही तर डाटा तर संपला होता माझा. फॉल लावायला लावला का? नाही नाही, मी फॉल वगैरे नाही लावत, फक्त ब्लाऊज. कारण ब्लाऊजच इतके असतात तर फॉल लावायला काही वेळ नाही आहे. <coughs> माझ्याकडे आलेले साड्याच मी माझ्या मैत्रिणीकडे देते.